नाशिक रोड येथील देवळाली गाव रोकडोबा वाडीतील बुवा मळ्यात मांजरीचा पाठलाग करत असताना बिबट्याने भिंतीवर उडी मारली. मात्र या बिबट्याच्या धडकेमध्ये भिंत कोसळली असल्याची घटना घडली आहे आणि याची संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. नाशिक शहरात बिबट्याचा वावर दिवसेंदिवस वाढत आहे. यामध्ये अनेकदा बिबट्याच्या हल्ल्याच्या घटना समोर आल्या आहे, तर काही वेळा भक्ष्याच्या नादात विहिरीत पडला असल्याचं देखील समोर आलं आहे. त्यातच आता नाशिक रोड देवळाली गाव येथील बुवा मळ्यात बिबट्या मांजरीचा पाठलाग करत असताना मांजर येथील रहिवाशी भीमानाथ विश्वनाथ बुवा यांच्या घराच्या पत्र्यावर चढली. याच वेळी बिबट्याने देखील तिच्या मागे उडी मारली. मात्र बिबट्याच्या वजनाने भिंत कोसळून पडली असून ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. यावेळी घरातील सदस्यांना भिंत पडल्याचा आवाज आल्याने ते घराच्या बाहेर आले असता बिबट्याने तेथून धूम ठोकली. यावेळी परिसरातील नागरिक भयभीत झाले असून नागरिक भीतीच्या सावटाखाली जगत आहे. Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, नाशिक रोड.